नमस्कार, माझं नाव रेणुका प्रकाश देवधर, राहणार बदलापूर, वय 17. अनुराधाताईंच्या मनाच्या श्लोकांच्या व्हिडिओंची जी स्पर्धा आहे त्यात मी सहभाग घेतला आहे. अनुराधाताईंनी मला सहभागी करून घेतल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्यांचे एकूण 130 व्हिडिओ आहेत. त्यापैकी श्लोक क्रमांक 23वा मी म्हणून दाखवते. न बोले मना राघवा वीण काही, जनी वा उगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. या श्लोकाचा अर्थ असा की परमार्थाशिवाय, भगवंताशिवाय जगात दुसरे काहीही नाही. काळ हा आयुष्य घेऊन जातच असतो. त्यामुळे लोकांशी वायफळ चर्चा करण्यापेक्षा तो वेळ आपण भगवंताचरणी लावावा, त्याचा परमार्थाला उपयोग होऊ शकतो. मला श्लोकाचा अर्थ लागला तो असा की परमार्थाशिवाय दुसरे काहीच नाही. लोकांशी वायफळ बोलण्यापेक्षा आपण भगवंताचे नामस्मरण केले, त्याच्या चरणी लीन झालो तर त्याचा उपयोग नक्कीच होऊ शकतो. कारण घडीघडीने म्हणजेच प्रत्येक वेळेलाच काळ आपल्यासोबतच असतो. त्यामुळे आपण भगवंताशी एकरूपच व्हायला हवे, कारण मृत्यूच्या वेळी भगवंतच आपल्या पाठीराखा असतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे आपले शूर सैनिक. शूर सैनिकांचा इथे भगवंत म्हणजे आपली मातृभूमी. मातृभूमीचे रक्षण करणे हे त्याचे कर्तव्य असते. 24 तास त्याच्या जीवावर मृत्यूचे सावट असते, कारण शत्रू केव्हाही हल्ला करू शकतो. पण याची तमा न बाळगता ते आपले जीवन जगत असतात, कारण त्यावेळी त्यांचा भगवंत म्हणजेच मातृभूमी त्यांच्या पाठीशी असते. अनुराधाताईंनी असे व्हिडिओ उपलब्ध केल्यामुळे इतर देशातील किंवा राज्यातील लोक आम्ही भारतीय म्हणवून घेत या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. त्यामुळे त्यांचे स्पष्टीकरणाचे किंवा प्रयत्नाचे सामर्थ्य यातून दिसून येते. त्यांच्या उपक्रमाचे व पुढील करणाऱ्या स्पर्धांचे आयोजन खूप यशस्वी व्हावे यासाठी त्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.